नमस्कार मित्रांनो, मी शरद करंडे. मित्रांनो, Pik Vima Yojana दोन हजार पंचवीस सुरू झालेला आहे. स्वतः तुम्ही तुमचा पीक विमा तुमच्या मोबाईलमधून फक्त दहा मिनिटात भरू शकता. त्याचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. मित्रांनो, पीक विमा भरण्याची जी शेवटची तारीख आहे ती शेवटची तारीख आहे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. चौदा ऑगस्टपर्यंत तुम्हाला तुमचा पीक विमा भरायचा आहे. मित्रांनो, जर तुम्ही तुमचा पीक विमा भरला नाही तर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये जो पीक नुकसान भरपाई ती नुकसान भरपाई तुम्हाला मिळणार नाही. तर तुम्हाला पीक विमा भरायचा असेल तर तुम्ही आजच तुमचा पीक विमा भरायचा आहे. तर ह्या व्हिडिओमधून आपण संपूर्ण प्रोसेस बघणार आहोत की कशा पद्धतीने आपल्याला पीक विमा भरायचा आहे, तोही ऑनलाईन पद्धतीने. तत्पूर्वी जर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी नोटिफिकेशन बेलला क्लिक करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पीक विमा भरण्यासाठी तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे P M F B Y. P M F B Y search केल्यानंतर तुम्हाला पहिलीच वेबसाईट या ठिकाणी दिसेल. या पहिल्याच वेबसाईटवरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्रधानमंत्री फसल बीमा योजना, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, या ठिकाणी अशी वेबसाईट तुम्हाला या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला वेबसाईटचा इंटरफेस असं या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी तुम्ही तुमची भाषा बदलू शकता. या ठिकाणी मराठी, इंग्लिश, तुम्हाला जी भाषा पाहिजे ती भाषा तुम्ही या ठिकाणी बदलू शकता. या ठिकाणी तुम्हाला टोल फ्री नंबर दिला आहे किसान किसानसाठी, म्हणजे जे शेतकऱ्यांसाठी टोल फ्री क्रमांक दिला आहे आणि या ठिकाणी तुम्हाला व्हॉट्सअप क्रमांक दिला आहे. या ठिकाणी तुम्ही व्हॉट्सअपवरून किंवा टोल फ्री क्रमांकावरून कॉल करून तुम्ही तुमची तक्रार या ठिकाणी सांगू शकता. तर आपल्याला या ठिकाणी पीक विमा भरायचा आहे, तर पीक विमा भरण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी जायचं आहे एनरोलमेंट पार्टनर यावरती जायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी सी एस सी दिसतंय, तुम्हाला या ठिकाणी सी एस सीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला तुमचा C S C I D या ठिकाणी टाकायचा आहे आणि तुमचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चा दिला आहे तो कॅप्चा तुम्हाला या ठिकाणी फिल करायचा आहे, टाकायचा आहे आणि या ठिकाणी साइन इन बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस दिसेल. या ठिकाणी स्टेटमध्ये विचारले आपलं राज्य कोणतं आहे, ते आपलं राज्य या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर आपलं महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचं आहे आणि महाराष्ट्र राज्य सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी बघा महाराष्ट्र या ठिकाणी वर्ष दिले दोन हजार पंचवीस खरीप आणि या ठिकाणी स्कीम दिली आहे प्रधानमंत्री फसल बीमा योजना. तुम्हाला याचवरती या ठिकाणी चूज करायचे, या ठिकाणी क्लिक करायचे आहे प्रधानमंत्री फसल बीमा योजना. याच्या समोर जे टिक आहे त्यावरती टिक करायचे आणि खाली सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. बघा, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तीन ऑप्शन दिसतील, होम, ॲप्लिकेशन आणि डाउनलोड. या ठिकाणी ॲप्लिकेशनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी ॲप्लिकेशनवरती आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर बघा, या ठिकाणी आपल्याला माहिती विचारली आहे आपले बँक अकाउंट डिटेलची. जर तुमच्याकडे I F C code नसेल तर तुम्ही या ठिकाणी तुमचं सर्व या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करून त्यानंतर तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमची बँक नेम जे असेल ते बँक नेम या ठिकाणी येईल आणि ब्रँच ज्या ठिकाणची ब्रँच असेल, तुमच्या बँकेची ब्रँच असेल ती या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुमचा अकाउंट टाईप सेव्हिंग असणार आहे. त्यानंतर तुमचं या ठिकाणी अकाउंट टाकायचं आहे, अकाउंट नंबर टाकायचा आहे, तोच अकाउंट नंबर या ठिकाणी कन्फर्म परत पुन्हा टाकायचा आहे आणि check bank detail and continue या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता जर तुमच्याकडे I F C code असेल तर या ठिकाणी तुम्हाला येस बटनावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुमचा I F C code जो असेल तो I F C code तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही व्हेरीफाय बटनावरती क्लिक कराल तर या ठिकाणी तुमच्या बँकेचं नाव, तुमच्या बँक जिल्हा जो असेल तो जिल्हा या ठिकाणी येऊन जाईल आणि बँकेचं नाव, ब्रँच कुठली ती सर्व माहिती या ठिकाणी येऊन जाईल. त्यानंतर खाली तुम्हाला तुमच्या बँकेचा जो सेव्हिंग अकाउंट नंबर आहे तो अकाउंट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचनंतर पुन्हा पुढे पण तोच अकाउंट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, कन्फर्म करायचा आहे आणि चेक बँक डिटेल यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा या ठिकाणी तुम्ही कन्फर्म केल्यानंतर या ठिकाणी बघा तुमचं फार्मर डिटेल जे आहे ते फार्मर डिटेल या ठिकाणी ओपन होईल. तुमचं पासबुकवरचं जे नाव आहे ते नाव या ठिकाणी तुम्हाला दिसेल. त्यानंतर आधार कार्डवरचं जे नाव असेल ते नाव तुम्हाला या ठिकाणी दिसेल. त्यानंतर तुमचा जो आधार कार्ड नंबर आहे तो आधार कार्ड नंबर या ठिकाणी तुम्हाला आलेला असेल, तो ऑटोमॅटिक या ठिकाणी येतो, तो फक्त तुम्ही कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर तुमचा ॲग्रीस्टॅक फार्मर I D या ठिकाणी आलेला असेल. त्यानंतर या ठिकाणी तुमचं रिलेशन टाईप या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं रिलेटिव्ह नेम जे असेल, तुमच्या वडिलांचं नाव किंवा तुमच्या रिलेटिव्हमधलं कोणाचं नाव असेल ते या ठिकाणी टाकायचं आहे आणि या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक कोड विचारला आहे, व्हेरिफिकेशन कोड, तो व्हेरिफिकेशन कोड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. व्हेरिफिकेशन कोड टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही व्हेरीफाय बटनावर क्लिक कराल तसं तुम्हाला या ठिकाणी एक ओ टी पी तुमच्या मोबाईल नंबरवरती सेंड केलेला असतो, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा या ठिकाणी तुम्ही मोबाईल नंबर व्हेरीफाय केल्यानंतर या ठिकाणी तुमचं एज जे आहे ते एज या ठिकाणी तुम्हाला आलेलं असेल, जर बरोबर असेल तर ठीक असून द्यायचं आहे आणि जर चुकलेलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला तुमचं एज म्हणजे तुमचं व वय वर्ष असेल जे जे असेल ते या ठिकाणी टाकायचं आहे. तुमचं जेंडर या ठिकाणी निवडायचं आहे, मेल आहे की फिमेल आहे ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमची कॅटेगरी निवडायची, generally O B C, S T, S C कोणती कॅटेगरी ती या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर फार्मर कॅटेगरी कोणती आहे, तुमचे ओनर आहे म्हणजे तुम्ही मालक आहे की रेंटनी घेतले की टेरेस शेअर्स क्रॉपर आहे ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर फार्मर टाईपमध्ये तुम्ही छोटे शेतकरी आहे, स्मॉल की मार्जिनल मोठे शेतकरी की अदरमध्ये तुम्ही कुठले शेतकरी आहेत ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे.
त्यानंतर या ठिकाणी बघा खाली आले रेसिडेन्शियल ॲड्रेस. या ठिकाणी तुमचा संपूर्ण ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे. तुमचं मा राज्य या ठिकाणी निवडायचं आहे, जे आपलं महाराष्ट्र राज्य आहे. त्यानंतर आपला जिल्हा कोणता असेल तो तुमचा जिल्हा या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर सब डिस्ट्रिक्टमध्ये तुमचा तालुका कोणता आहे तो तालुका या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमच्या गावाचं नाव या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तालुक्यामधील तुमच्या गावाचं जे नाव असेल ते नाव या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आणि या ठिकाणी तुमचा ॲड्रेस या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि तुमचा जो पिनकोड असेल तो पिनकोड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आणि या ठिकाणी बघा डिक्लेअर नॉमिनेशन लेटर यावरती जर तुम्ही क्लि चेक अनचेक केलं तर या ठिकाणी तुम्हाला नॉमिनेशन टाकायला येईल. तर नॉमिनेशन जर टाकायची नसेल तर यावरती तुम्ही डिक्लेअर नॉमिनेशन लेटर म्हणजे तुम्ही नंतर या ठिकाणी डिक्लेअर करू शकता नॉमिनेशन असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर यावरती तुम्हाला चेक करायचं आहे आणि सेव्ह आणि कंटिन्यू बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा तुम्ही सेव्ह आणि कंटिन्यू बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपली जी शेतीची डिटेल आहे आणि पिकाची डिटेल आहे ती या ठिकाणी आपल्याला भरायची आहे. या ठिकाणी आपलं राज्य या ठिकाणी ऑटोमॅटिक आलेलं असेल, आपला जिल्हा या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपला जो तालुका आहे तो तालुका या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर आपलं जे रेव्हेन्यू सर्कल असतं ते तालुक्यामधलं ते रेव्हेन्यू सर्कलमध्ये ते आपल्याला आपल्याला सिलेक्ट करायचं असतं. त्या रेव्हेन्यू सर्कलमधले आपली जी ग्रामपंचायत असते ती ग्रामपंचायत आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. ग्रामपंचायत सिलेक्ट केल्यानंतर आपलं जे गावाचं नाव आहे ते गावाचं नाव या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आणि या ठिकाणी बघा या ठिकाणी आपलं जे क्रॉ पिकाचं नाव आहे ते पिकाचं नाव या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. तूर, मूग असेल किंवा भुईमुंग असेल, बाजरा असेल, उडीद असेल, कांदा असेल किंवा सोयाबीन असेल, यापैकी जे आपलं जे पीक आहे ते पीक आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. तुम्ही जर एक पीक घेताल असं तुम्ही जर एक पीक घेतलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला ते सिलेक्ट करायचे आहे. आणि तुम्ही जर मिक्स क्रॉपिंग म्हणजे मिक्स पीक घेतलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट या मिक्स क्रॉपिंग यावरती सिलेक्ट करायचे आहे. आणि तुमचं जे या ठिकाणी पीक कोणतं तुम्ही मिक्स घेतलेले ते या ठिकाणी सर्व टाकायचे आणि कधी ते घेतलेले आहे ते पीक त्याची डेट या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचा सर्वे नंबर या ठिकाणी तुमचा आठाचा जो नंबर आहे तो येईल आणि तुमचं व्हेरीफाय केल्यानंतर तुमचं जे क्षेत्र आहे ते क्षेत्र या ठिकाणी येऊन जाईल. जर तुम्ही मिक्स क्रॉपिंग घेतलेलं नसेल तर तुम्हाला या ठिकाणी यावरती तुमचं अनचेक करायचं आहे आणि या ठिकाणी जे तुमचं जे पीक आहे ते पीक या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. पीक सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुमची शोईंग डेट म्हणजे तुम्ही जे ते पीक कधी लागवड केले आहे ते ती पिकाची लागवडची दिनांक या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. बघा या ठिकाणी ओनरशिपमध्ये तुम्हाला या ठिकाणी ओनर सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर तुमचा सात बाराचा जो गट नंबर आहे तो गट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि तुमचा जो आठाचा नंबर आहे तो आठाचा नंबर या ठिकाणी टाकून या ठिकाणी व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचे आहे. बघा या ठिकाणी तुम्ही व्हेरीफाय बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमची सर्व डिटेल या ठिकाणी येईल. तुमचा खाता क्रमांक, आठाचा क्र खाता क्रमांक, त्यांचं व्यक्तिगत खातेदार म्हणून या ठिकाणी उल्लेख केलेला असतो. त्यानंतर एरिया किती, शेताचं क्षेत्र किती आहे, त्यानंतर फार्मरचं फार्मरचं नाव या ठिकाणी आलेलं असेल. त्यानंतर टोटल क्षेत्र किती ते या ठिकाणी आलेलं असेल. त्यावरती आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर या ठिकाणी सबमिट बटनावरती क्लिक करायचे आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी या ठिकाणी add crop survey number for insurance यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती जसं तुम्ही क्लिक कराल तसं या या ठिकाणी तुम्ही बघू शकता की या ठिकाणी आपण जी डिटेल भरली होती ती डिटेल या ठिकाणी ॲड झालेली आहे. अशाच प्रकारे तुम्हाला तुमचे सर्व जे खाते असतील, जे गट नंबर असतील ते सर्व या ठिकाणी ॲड करून घ्यायचे, सिलेक्ट करून घ्यायचे. बघा या ठिकाणी आपण आपली सर्व डिटेल या ठिकाणी ॲड करून घेतले. आपले जेवढे गट नंबर असतील ते सर्व या ठिकाणी ॲड करून घेतले आहेत. आता या बघा या ठिकाणी स्क्रोल करून खाली आल्यानंतर या ठिकाणी बघा तुम्हाला तुमच्या बँकेचं पासबुक विचारले. आपल्याला जे ॲप्लिकेशनसाठी आपले डॉक्युमेंट अपलोड करायचे तर पासबुक या ठिकाणी बँकेचं विचारले, ते बँकेचं पासबुक या ठिकाणी चूज फाईलवरती क्लिक करून तुम्हाला बँकेचं पासबुक या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे. अपलोड केल्यानंतर या ठिकाणी अपलोड बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बघा या ठिकाणी तुम्हाला अपलोड लँड रेकॉर्डमध्ये तुम्हाला तुमचे जे एवढे काही सात बारा ग आणि आठा असतील ते सर्व तुम्हाला एकत्र पी डी एफ मर्ज करून या ठिकाणी अपलोड करायचे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला शोईंग सर्टिफिकेट दिलेलं आहे, तर शोईंग सर्टिफिकेट मी तुम्हाला पुढे दाखवतो ते कसं असतं. बघा या ठिकाणी तुम्हाला असं शोईंग सर्टिफिकेट दिलेलं असतं, प्रधानमंत्री पीक विमा खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पीक फेरा स्वयं घोषणापत्र. या ठिकाणी मी म्हणजे तुमचं जे नाव आहे, शेतकऱ्याचं नाव आहे ते नाव टाकायचे आहे, राहणार कुठलं आहे त्या गावाचं नाव टाकायचं आहे, तालुका टाकायचा आहे, त्यानंतर त्यांचा जो जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर गावाचं नाव जे आहे पुन्हा मौजेमध्ये गावाचं नाव टाकायचं आहे. एकूण क्षेत्र किती आहे, किती क्षेत्रामध्ये तुम्ही लागवड केली ती लागवड क्षेत्र टोटल एकूण हे हेक्टरमध्ये या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गावात बघा खाली डिटेल दिलेले आहे ते सर्व डिटेल या ठिकाणी भरायचे आहे. तुमचे जेवढे काही गट क्रमांक असतील, खातं क्रमांक असतील ते सर्व या ठिकाणी भरायचे आहेत. तुम्ही गावाचे नाव टाकायचे, त्यानंतर गट क्रमांकामध्ये तुमचा सात बारा टाकायचा आहे, खातं क्रमांक आठाचा का टाकायचा आहे, त्या गटामध्ये तुमचं किती क्षेत्र आहे, लागवडी किती क्षेत्रात लागवड केली तिला क्षेत्र या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर कोणतं पीक घेतले ते पिकाचं नाव टाकायचं आहे, हेक्टरमध्ये ते क्षेत्र किती आहे आणि आरमध्ये किती क्षेत्र आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे, आणि लागवडीची दिनांक कधी ती या ठिकाणी टाकायची. असे सर्व तुम्ही या ठिकाणी तुमचे गट क्रमांक, तुमची सर्व माहिती या ठिकाणी भरून घ्यायची. तुमचे जेवढे काही गट क्रमांक असतील, दोन असतील, तीन असतील, चार असतील, सर्व या ठिकाणी अशा पद्धतीने भरून घ्यायचे. आणि खाली आल्याच्या नंतर बघा या ठिकाणी तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरताय त्या दिवशी त्या दिवशीची दिनांक या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर तुमची सही या ठिकाणी करायची आणि खाली तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. ही सर्व माहिती तुम्ही या ठिकाणी भरल्यानंतर हे जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी तुमचा फोटो काढून अपलोड करायचं आहे. बघा ते सर्टिफिकेट तुम्ही भरल्यानंतर या ठिकाणी शोईंग सर्टिफिकेट या यावरती तुम्हाला सिलेक्ट करून ते अपलोड करून घ्यायचे. अपलोड केल्याच्या नंतर बघा, तुमची जर रेंटने शेत शेती वगैरे असेल तर रेंटची शेती वगैरे तुम्ही घेतलेली असेल कराय भाडे तत्वावरती, तर ते रेंट्स ॲग्रीमेंटचे जे आहे शेतीचं ॲग्रीमेंट केलेलं असेल ते स ॲग्रीमेंट या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहे. जर नसेल तर तुम्हाला या ठिकाणी तुमचं पासबुक, त्यानंतर तुमचे सात बारा गट सात बाराचे जे उतारे असतील ते, त्यानंतर शोईंग सर्टिफिकेट घोषणापत्र जे आहे स्वयं घोषणापत्र ते या ठिकाणी अपलोड करायचे. हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केल्यानंतर हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला पाचशे के बीच्या आतमध्ये अपलोड करायचे. ते पाचशे के बीच्या मध्ये सर्व डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ते या ठिकाणी अटॅच डॉक्युमेंटमध्ये पाहायला मिळतील. त्यानंतर हे सर्व भरल्यानंतर या ठिकाणी प्रिव्ह्यू बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
बघा, या ठिकाणी आपण आपले सर्व डॉक्युमेंट अपलोड केले. अपलोड केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला प्रिव्ह्यू बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रिव्ह्यू बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचा सर्व फॉर्म या ठिकाणी तुम्हाला भरलेला दिसेल. तुमची बँक अकाउंट असेल, तुमचं सगळे आधार नंबर, मोबाईल नंबर सर्व माहिती या ठिकाणी आलेली असेल. तुम्ही भरलेली तुमची पिकाबद्दलची सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला आलेली असेल. सर्व माहिती तुम्ही चेक करून घ्यायची आणि सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचा फार्मर शेअर म्हणजे तुम्हाला जी भरावायची रक्कम आहे ती रक्कम या ठिकाणी तुम्हाला आलेली असेल. तुम्ही मेक पेमेंट या बटनावरती क्लिक करून तुमची रक्कम या ठिकाणी पेमेंट करून घ्यायचं आहे. तुमचं पेमेंट केल्याच्या नंतर तुम्हाला तुमची पी डी एफ डाउनलोड करून घ्यायची आहे किंवा तुम्हाला नंतर पेमेंट करायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही पे लेटरवरती क्लिक करून तुम्ही नंतर पेमेंट करू शकता. त्यानंतर तुम्हाला लगेच पेमेंट करायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही मेक पेमेंटवरती क्लिक करून तुमचं पेमेंट करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा पीक विमा जो आहे पीक विमा फॉर्म या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने घरबसल्या भरू शकता. मित्रांनो, महत्त्वपूर्ण अशी माहिती होती मित्रांनो, जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.